मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज. Chhatrapati संभाजीराजे फक्त एक पराक्रमी योद्धा नव्हे, तर संस्कृतीचा अद्वितीय वारसा जपणारे, साहित्याच्या क्षेत्रातही अप्रतिम योगदान देणारे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या विचारधारेचा आणि साहित्यातील प्रभावाचा अत्यंत सुंदर नमुना म्हणजे Shribudhbhushan या ग्रंथाच्या अंतरंगात दडलेला सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा समजून घेणं म्हणजे त्यांच्या विचारसरणीच्या गाभ्यात डोकावणं होय. PurushottamKhedekar यांच्या साहित्यिक युवराज संभाजीराजे या ग्रंथातून संभाजी महाराजांचे साहित्यिक योगदान उलगडताना गागाभट्टांनी समनय हा संस्कृत ग्रंथ संभाजीराजांना का अर्पण केला याचा उलगडा होतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संभाजी राजांच्या साहित्यविषयक योगदानाचे Shribudhbhushan त्यांच्या संस्कृत ग्रंथासाठीची ओढ आणि गागाभट्टांचे त्यांच्यावर असलेले विशेष प्रेम व आदर. पृष्ठ क्रमांक एक्केचाळीस ते चौवेचाळीस मधील विचारांचे अभिवाचन करून आपण या सांस्कृतिक आणि साहित्यिक सोहळ्याचा अनुभव घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया Chhatrapati संभाजी राजांच्या या अनोख्या साहित्यिक प्रवासाबद्दल, ज्याने मराठा साम्राज्याचा सांस्कृतिक वारसा आणखीनच संपन्न केला. मित्रांनो, सर्वांना विनंती, या पुस्तकावर आधारित संपूर्ण व्हिडिओ सिरीज आपण पाहावी आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या या महत्त्वपूर्ण विषयाला. पृष्ठ क्रमांक एक्केचाळीस वर लेखक म्हणतात, Shribudhbhushan मधील दुसरा एकूण सहाशे बत्तीस श्लोकांचा अध्याय हा राजकारणावर आधारित आहे. त्यातील गणराज्य दिन सव्वीस जानेवारी ठरला. हा केवळ साठ वर्षे जुन्या सत्य ऐतिहासिक घटना आपल्यासमोर आलेल्या नाहीत. श्री शंभूराजे यांनी रचलेला Shribudhbhushan हा संस्कृत ग्रंथ दुर्लक्षित राहिला असला तरी त्यांच्या राज्यकारभाराबाबत परदेशी लेखकांनी अत्यंत सविस्तर लिहिलेले आहे. Shribudhbhushan मधील दुसरा एकूण सहाशे बत्तीस श्लोकांचा अध्याय हा राजकारणावर आधारित आहे. त्यातील विचार सर्व जगासाठी व सर्व काळासाठी उपयुक्त आहेत. त्यात राजा, राजदरबार, प्रधान, राजपुत्र, राजकन्या, मंत्री, राष्ट्र, राज्यकर्तव्ये, दुर्ग, किल्ले, साधनसामुग्री, सैन्य व विविध सैन्यदले, हेरगिरी, लढाई, रयत अशा इत्थंभूत बाबींवर आदर्श भाष्य केले आहे. हे श्लोक रचताना श्री शंभूराजांनी ब्राह्मणी अवघड पंडिती संस्कृत शब्दभाषा न वापरता बरीचशी बाळबोध संस्कृत भाषा वापरली आहे. त्यामुळे स्वनामधनी अनेक ब्राह्मण संस्कृत पंडितांनी श्री बुधभूषणमधील संस्कृतचा उल्लेख मराठा संस्कृत असा केलेला आहे. श्री शंभू महाराजांनी ही गावरान मराठा संस्कृत भाषा सामान्यांसाठीच लिहिली हे स्पष्ट आहे. म्हणजेच श्री शंभू राजांनी गावरान मराठा संस्कृत भाषेला इथे जन्म दिला. श्री शंभूराजांची संस्कृत किती उच्च दर्जाची होती हे सांगण्यासाठी त्या काळचा जगश्रेष्ठ ब्राह्मण पंडित काशीचा Gagabhatta याने अस्सल संस्कृत भाषेत समयनय नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिलेला आहे. या ग्रंथात श्री शंभूराजांचे वर्णन करताना संस्कृत भाषा ही फिकी पडते असे नम्रपणे नमूद करून गागाभट्टाने श्री शंभूराजांचे गुणवर्णनपर काव्य रचले आहे. हा संस्कृतमधील गागाभट्टांचा समयनय नावाचा ग्रंथ त्यांनी नम्र भावाने श्री शंभूराजांना अर्पण केला आहे. त्यावेळी श्री शंभूराजांचे वय होते केवळ अठरा वर्षे. श्री शिवराज्याभिषेक प्रसंगी श्री शंभूराजे राजपुत्र होते, तर श्री Gagabhatta काशीपंडित प्रमुख पुरोहित होते. म्हणजेच जगातील सर्वच क्षेत्रातील व धार्मिक क्षेत्रातील सर्व शंकराचार्यांचे प्रमुख. त्यावेळी झालेल्या आपसातील धार्मिक चर्चेत गागाभट्टांनी श्री शंभूराजांचे श्रेष्ठत्व निर्विवाद मान्य केले. त्याच्यातील अहंकार जळाला. एका तरुण पण सर्व विद्या संपन्न सर्व भाषा पंडित श्री शंभूरायांनाच त्यांनी गुरुस्थानी मानले. त्यांनी ब्राह्मण्य जाळले. कर्मठ रामदासी ब्राह्मणांनी श्री गागाभट्टांची नंतर निंदा केली. गागाभट्टांनी शंभूराजांसमोर हार मानल्यामुळेच त्यांचा मृत्यू संडासात पडून झाला. ही ब्राह्मणी विकृती निर्माण झाली. पुढे शंभूराजे Chhatrapati झाल्यावर त्यांनी अनेक आदेश संस्कृत भाषेतून दिल्याचे इतिहासात नमूद आहे. वाचकांनी ते मुळातच वाचावे. डॉक्टर जयसिंगरावजी पवार कोल्हापूर यांच्याकडून मागून घ्यावेत असे लेखक इथे आवाहन करतात. श्री शंभूराजांचे प्रेरणास्थान जसे शिवशंकर पार्वती होते, तसेच श्रीकृष्ण व गौतम बुद्धही होते. त्यांच्या लिखाणावर श्रीकृष्ण व गौतम बुद्धांच्या सामाजिक परिवर्तनाच्या विचारांचा प्रभाव जाणवतो. श्रीकृष्णाने स्वकुळातील यादवांना संरक्षण देऊन त्यांच्यात स्वातंत्र्याची अस्मिता निर्माण केली. हे तरुण शेतकऱ्यांची पोरं इंद्राविरुद्ध उभी राहिली. इंद्राला कर देण्याचे नाकारून त्यांनी इंद्राचा अधिकार नाकारला. त्यानंतर इंद्रावर आक्रमण करून इंद्रास सीमेपलीकडे हाकलून लावले. भगवान गौतम बुद्ध स्वतः राजपुत्र असूनही शाक्यविरुद्ध कोलीय ह्या आपसी नातेवाईक असलेल्या गणामधील संघर्ष टाळण्यासाठी सर्व संग परित्याग करून आयुष्यभर समाजास शिक्षित करत फिरले. भगवान गौतम बुद्धांचा प्रभाव असल्यामुळेच त्यांनी आपल्या ग्रंथास Shribudhbhushan हे नाव दिले हे स्पष्ट होते. याशिवाय श्री शंभूराजांच्या आयुष्यातील अनेक घटना ह्या भगवान गौतम बुद्धांच्या आयुष्याशी जोडताना आढळतात. उदाहरणार्थ, दोघेही राजपुत्र, दोघेही अत्यंत बुद्धिमान, दोघेही दयावान, दोघांचेही वडील स्वतंत्र राजे, दोघांच्याही मातांचे बालपणीचे निधन झाले, दोघांनाही वडिलांनी सर्वश्रेष्ठ शिक्षण दिले, दोघांनाही तरुण वयातच स्वतंत्र राज्यकारभार सांभाळावा लागला, दोघांनाही मंत्र्यांच्या वादास तोंड द्यावे लागले, दोघांच्याही पत्नीच्या नावात साधर्म्य, गौतम बुद्धांच्या यशोधरा तर श्री शंभूराजांच्या येसुबाई, दोघांचाही एक पत्नीत्वावर विश्वास, दोघांनाही एक एक मुलगा, दोघांवरही जनतेने अत्यंत प्रेम केले, दोघांनीही अत्यंत सामर्थ्याने परिस्थितीवर विजय मिळवला. गणसमूहामध्ये एकता टिकावी यासाठी सिद्धार्थास गृहत्याग करावा लागला, तर स्वराज्य टिकावे यासाठी वयाच्या नवव्या वर्षी शंभूराजांना मोगलांकडे ओलीस राहावे लागले. दोघांनीही आपल्या ज्ञानाचा उपयोग जनसामान्यांना व्हावा यासाठी उद्बोधक लिखाण केले. दोघांनीही भगव्या रंगाचा स्वीकार केला. दोघांनीही स्वताडनाचे प्रयोग केले. दोघांनीही आयुष्याच्या शेवटच्या घटकेपर्यंत सामाजिक एकता व स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केले. दोघांनाही ब्राह्मणांचा अत्यंतिक त्रास झाला. दोघांच्याही हत्या ब्राह्मणांनी केल्या. दोघांच्याही मृत्यूनंतर त्यांच्या अनुयायांच्या ब्राह्मणांनी क्रूर हत्या केल्या. अनुयायांमध्ये फूट पाडली. दोघांचेही लिखाण जाळण्याचा प्रयत्न झाला. दोघांचेही लिखाण परदेशात मूळ स्वरूपात गेले. दोघेही जिवंतपणीच आपापल्या क्षेत्रात सर्वश्रेष्ठ ठरले, जनमान्य ठरले. हा कोणताही योगायोग नसून शिवकुळातील इतिहासाची पुनरावृत्ती होय. यावरून आपण शिवकुळाचा वारसा व वसा समजू शकतो. त्यामुळेच इसवी सन पूर्वीचे सहाव्या शतकातील भगवान गौतम बुद्ध व सतराव्या शतकातील Chhatrapati SambhajiMaharaj हे शिवकुळाचे मानबिंदू ठरतात, जनसामान्यांचे प्रेरणास्थान ठरतात. तथागत गौतम बुद्धांचे धर्मतत्व धर्मक्षेत्रातील पथदर्शक ठरले, तर Chhatrapati संभाजी महाराजांचे राजकीय तत्व राजकारणातील पथदर्शक ठरले. स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेत भगवान गौतम बुद्धांचे समताधिष्ठित समाजजीवन आले, तर राजनीतीतील Chhatrapati संभाजी महाराजांच्या दंडनीतीचे अनुकरण समाविष्ट झाले. आग्रा येथील औरंगजेब बादशहाच्या नजरकैदेतून दिनांक पंधरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी शंभूराजे बाहेर पडले. म्हणून इंग्रज पंधरा ऑगस्टला भारत देश सोडून गेले. भारताचा स्वतंत्रता दिवस पंधरा ऑगस्ट झाला. तर सव्वीस जानेवारी सोळाशे एकाहत्तर रोजी राजपुत्र शंभूराजे गणतंत्र पद्धतीने स्वतंत्रपणे राजधानी पन्हाळा येथे स्थापून गणराज्याचा कारभार पाहू लागले. यामुळे स्वतंत्र भारताचा गणराज्य दिन सव्वीस जानेवारी ठरला. ह्या केवळ साठ वर्षे जुन्या सत्य ऐतिहासिक घटना आपल्यासमोर आलेल्या नाहीत आणि कुणीतरी आणून देईल असे समजू नका. आता आम्हीच आपल्या अस्मितांचा शोध घेतला पाहिजे. ब्राह्मण म्हणतात तसा तो शिळ्या कढीला ऊत आणणे नाही. आपण लिखाणाबद्दल अत्यंत उदासीन आहोत. आपली उदासीनता पाहूनच बुद्ध, शिवाजी, संभाजी सारखे महापुरुष खरंच शिवकुळात होऊन गेले असतील काय, असा प्रश्न उपस्थित केला जातो. पूर्वजांचा सार्थ अभिमान असणे हा व्यक्तीच्या व समाजाच्या वर्तमानातील जगण्याचा मोठा आधार असतो. पूर्वजांची श्रेष्ठ कर्तबगारी वर्तमानातील पिढीत जाज्वल आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात. यामुळेच श्री शंभूराजे लिखाणास सुरुवात करण्यापूर्वीच आपल्या पूर्वजांचा आदर आणि उल्लेख करतात. एवढेच नाही तर त्यांना शिवशंकर, पार्वती, गणनायक, श्री भवानी, श्रीकृष्ण, बुद्ध यांच्या बरोबरीचे स्थान देतात. पूर्वजांच्या प्रतिभांचा गौरव करून स्वतःच्याही प्रतिभेत भर घालतात. श्री शंभूराजांनी पूर्वजांचा गौरव करताना आजोबा शहाजीराजे यांच्याबद्दल आदर व्यक्त केलाच आहे, पण त्याचवेळी आपले वडील Chhatrapati ShivajiMaharaj यांच्यावरही श्लोक लिहिले आहेत. ते असे: अध्याय एक, श्लोक क्रमांक सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा वाचकांनी मूळ ग्रंथ वाचावा अशी विनंती लेखक करतात. हे एवढे महासागरासारखे ज्ञान आपल्यासमोर ठेवूनही श्री शंभूराजे पुन्हा नम्र भावनेने म्हणतात, हा दुधाचा सागर मी तुमच्यासमोर भरून ठेवला आहे, त्यातले जे चांगले असेल ते तुम्ही घ्या, वाईट माझ्यासाठी ठेवा. अध्याय एक श्लोक क्रमांक सतरा इथे अशी नोंद आहे. मनाचा एवढा मोठेपणा असणाऱ्या श्री शंभूराजांबद्दल भारतीय विकृत इतिहासकारांनी प्रदर्शित केलेल्या अकलेच्या दिवाळखोऱ्या केवळ निंदनीयच नसून ठेचण्या एवढ्या गंभीर आहेत. श्री बुधभूषणची भाषा आता सांगितल्याप्रमाणे संस्कृत भाषेचं जुजबी ज्ञान असणाऱ्यांनाही सहज वाचता येईल एवढी सरळ साधी आहे. अनेकदा हे वाचताना त्यातील सुभाषितांमधून जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अस्तित्व जाणवते. म्हणूनच ते मऊ मेणाहून मऊ भासतेच, पण नाठाळाचे कर्दनकाळही ठरते. त्यामुळेच गौतम बुद्धांचा उल्लेख ते अशांत कलीचा संहार करता असाच करतात. इथे शंभूराजांनी वैदिकांच्या दशावतारी परंपरांना ठोकरल्याचे स्पष्ट होते. वैदिकांची अवतार परंपरा नववा अवतार बुद्ध व दहावा कली सांगते. श्री शंभूराजे ह्या काल्पनिक अवतार परंपरांना नाकारतात, पण कलीला बुद्धाने गाडल्याचे नमूद करतात. म्हणजेच समाजात कलिरूपाने थैमान घालत असलेली विषमतावादी वैदिकशाही तथागत गौतम बुद्धाने समता व्यवस्था समाजात रुजवून कलीला पाताळात गाडले. अशा रीतीने श्री शंभूराजांनी श्री Budhbhushan सर्वांगांनी सजवून आपल्यासमोर ठेवला आहे. अशा प्रकारचे विचार लेखक या पृष्ठांवर नमूद करतात. Chhatrapati संभाजीराजे हे केवळ एक पराक्रमी योद्धेच नव्हते, तर ते एक विचारशील साहित्यिक सांस्कृतिक परंपरेचे रक्षक आणि धर्मतत्वांचे गाढे अभ्यासक होते. Gagabhattani समनय हा संस्कृत ग्रंथ संभाजीराजांना अर्पण करण्यामागील कारण म्हणजे संभाजीराजांचा सखोल धर्मज्ञान, त्यांच्या काव्यप्रतिभेचा आदर आणि मराठा साम्राज्याच्या सांस्कृतिक वारशाचा गौरव. संभाजीराजांचे Shribudhbhushan हे केवळ एक ग्रंथ नसून त्यांच्या विचारसरणीचे आणि त्यांच्या सांस्कृतिक दृष्टिकोनाचे एक श्रेष्ठ प्रतीक आहे. PurushottamKhedekar यांचे विचार, या ग्रंथाचे अभ्यास आणि गागाभट्टांच्या या कार्याची महती आपण या प्रवासात अनुभवली. संभाजीराजांनी मराठा साम्राज्याला एक वेगळी उंची दिली. त्यांच्या साहित्यिक योगदानामुळे आजही ते आपल्यासाठी प्रेरणास्थान ठरतात. त्यांच्या आयुष्याच्या आणि कार्याच्या या पैलूचा गौरव करत आपण त्यांचे विचार आपल्या जीवनात कसे लागू करू शकतो याचा विचार करणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. पुन्हा भेटूया अशाच एका ऐतिहासिक आणि प्रेरणादायी विषयावर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.